तर नमस्कार मित्रांनो, आजचा मुद्दा खूप चांगला आहे, जो म्हणजे शिवाई बसमधला आहे. शिवाई बसमध्ये दिव्यांगांना कोणत्याही प्रकारचं आरक्षण नाही आहे. मी पण शिवाई बसमध्ये गेलो होतो, पण मला कोणते तिथे आरक्षण नसल्यामुळे मी खाली उतरलो, कारण की मी पहिलेच विचारणा केली, ह्या बसमध्ये दिव्यांगांना काही आरक्षित जागा आहे का, तर त्यांना सप्पा नाही म्हटलं. मी कारण पण विचारलं, पण त्यांनी मला सांगितलेलं नाही. तर हा मुद्दा खूपच आहे, कारण की दिव्यांगांना कुठेही चांगल्या प्रकारे वागवण मिळत नाही आहे. तर सर्व बसेसमध्ये जशी साधी बस झाली, लालपरी झाली, शिवशाही झाली किंवा शिवाई झाली, तर यामध्ये दिव्यांगांना कुठंच जागा मिळत. मी माननीय परिवहन मंत्री प्रताप सरनाईक सर यांना विनंती करतो की याकडं तुम्ही थोडं लक्ष द्यावं आणि दिव्यांगांच्या बाबतीत तर थोडं विशेष म्हणजे जास्तच लक्ष द्यावं, कारण की आमच्याकडं कोणीच बघत नाही. आता तुम्ही बघू शकता की लाडक्या बहिणीला आता 3000 रुपये देण्यात येत आहे रक्षाबंधनला, तर ही चांगलीच गोष्ट आहे. पण त्यांनी दिव्यांगांचा पण कुठं विचार करायला पाहिजे हवा होता. दिव्यांग काय करणार अशा वेळेस ना? तुम्ही सर्व लाडक्या बहिणीलाच पैसे देणार, सर्व काही करणार, पण दिव्यांग हा याला कुठंच नाही. आता रक्षाबंधन येत आहे, 9 तारीख येत आहे, तरी दिव्यांगांचं पेन्शन आलेलं नाही. तर या मुद्द्यावर आपण थोडं लक्ष द्यावं माननीय मुख्यमंत्री साहेब आणि उपमुख्यमंत्री साहेब शिंदे साहेब किंवा पवार साहेब असतील किंवा फडणवीस साहेब असतील, यांनी दिव्यांगांच्या प्रश्नावर जास्तीत जास्त लक्ष द्यावं, कारण की दिव्यांग समाजामध्ये तर खूपच दुर्बळ आहे आणि दिव्यांगांना समाजामध्ये काही लोक शिव्या पण देतात, काही हेळसांड पण करतात. तर ही हेळसांड थांबवण्यासाठी आणि दिव्यांगांना जागृत करण्यासाठी आपण दिव्यांगांसाठी काही ना काही करावं. तुम्ही खूप चांगला निर्णय घेतला आहे की दिव्यांगांना 2500 रुपये वाढ झाली पाहिजे, तर ते आता होणारच. पण माझं असं पण म्हणणं आहे की दिव्यांगांचं पेन्शन हे वेळेवर देण्यात यावं, कारण की दिव्यांग हा समाजामध्ये वावरला पाहिजे चांगल्या पद्धतीनं, त्यांना समाजामध्ये जागरूकता आली पाहिजे. तर तुम्ही मुख्यमंत्री साहेबांना माझं असंच निवेदन आहे की ही जर पैसे आम्हाला वेळेवर मिळाले, जसे कोणत्या गव्हर्मेंट ऑफिसरचं वेळेवर पगार येते 1 तारखेला किंवा 2 तारखेला, तसं आमची पण एक तारीख ठरवा दिव्यांगांचं, ह्या या तारखेला पेन्शन येणार आहे, तर आम्ही त्याच तारखेला पेन्शनची वाट बघू. नाहीतर आमचं पेन्शनची एक तारीख नसते, कधी 10 तारीख, कधी 15, कधी महिना गेला, कधी 2-2 महिन्याची पेन्शन येत नाही. तर याकडे तुम्ही विशेष लक्ष द्या दिव्यांगांच्या कोणत्याही गोष्टी. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ एवढा शेअर करा की मुख्यमंत्री साहेब यांच्यापर्यंत पोहोचलाच पाहिजे, दिव्यांगांना कोणत्याही प्रकारचा त्रास झाला नाही पाहिजे. आणि जेवढ पण दिव्यांग बांधव हा व्हिडिओ बघत असेल त्यांनी सर्वांच्या इकडे हा व्हिडिओ शेअर करायचा आहे. धन्यवाद मित्रांनो.